हॅलो अर्जुन खोतकर याचा मला परत फोन आला होता yes, तर ते गणपती मंडळानं काहीतरी तुम्ही मगाशी आपलं बोलणं झालं ना त्याच्यावर oh, oh, गणपती उत्सव मंडळानं काहीतरी सेवा शुल्क लावला होता काय oh, oh. किती पैसे प्रत्येक हजार रुपये अडीच हजार मंडळ आला yes, आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आता आपला उत्सव सण साजरे करतात आपली संस्कृती जोपासतात ना त्यांच्यावर yes. कुठे पैसे लावायचे काय होत आपल्याकडे थोडं नसल्यामुळे फायनान्सची अडचण होती तर रद्द करतो नाही ते रद्द करा yes. आणि तुम्हाला काय कुठे कामासाठी काय ह्याच्यासाठी लागले तर विकास आहे ना आपला बरोबर आहे तुमच्यामुळे खूप काम झाले सर तुमच्यामुळे खूप काम झाले सर पूर्ण चेहरा तीन वर्ष करणं आवश्यक आहे सर हो नाही नाही आता तुम्ही सांगितलं अर्जुन आर, खोतकर आपला अर्जुन खोतकर सारखं मला फोन करत होते की ते गणेशोत्सव मंडळ बाबा पैसे त्यांना लावू नका लावू नका बोल ठीक आहे लावू आपण रद्द करू येस सर हां हा उद्याच रद्द काढून टाका काय ते जे आहे हा आणि अर्जुन खोतकर मला पण सांगा बाबा आम्ही ते रद्द केलं म्हणून हां हां आता मग मला आता तुमच्याशी बोलणं झाल्यावर परत फोन आला होता की जर आई त्यांची जरा परत बोलून घ्या कन्फर्म करून घ्या चला अरे बोलणं झालं माझं कन्फर्म झालं ठीक आहे ते रद्द करून टाका सेवा शुल्क गणेशोत्सव मंडळाचा Yes, आणि अर्जुन खोतकर यांची मागणी मान्य करा ओके oh, oh, ठीक oh,